शेतकरी मित्रांनो, बऱ्याच भागामध्ये त्या ठिकाणी पाऊस झाला आणि शेतकरी मित्रांनी त्या ठिकाणी कपाशीची लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी हे जे काही कपाशीचं झाड नेमकी जस्ट उगून आलेलं आहे, परंतु त्याचं ते एक पान आहे त्या ठिकाणी ते खाल्लेलं आहे. तर ते कशाने खाल्लेलं आहे, तर बऱ्याच भागामध्ये त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जो काही बघून बघू शकता हा जो वानू आहे हा वानू सुद्धा त्या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये तुमची कपाशी असेल किंवा सोयाबीन असेल त्या ठिकाणी त्याचं जे काही पान आहे ते खात असते. पूर्णच्या पूर्ण आमच्या भागामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचे पूर्णच पूर्ण शेत त्यांनी या वानूने किंवा गोंगलगायने नष्ट केले. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे जे काही वानू आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला कपाशीचं पानं खाताना दिसत आहे. तर तुम्हाला ह्या गोंग वानूचा किंवा गोंगलगाईचा जर तुम्हाला त्या ठिकाणी नियंत्रण करायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बऱ्याच भागामध्ये शेतकरी त्या ठिकाणी जे काही फोरेट दहा टक्के ते आता बंद झालेलं आहे, परंतु क्लोरोपायरीफॉस दहा टक्के जी आर याचा वापर करतात, परंतु त्याला पाहिजे तसा वास नसल्यामुळे त्याचे हवे तसे रिझल्ट मिळत नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीनं हे जे काही तांदूळ आहे, तांदूळ असू शकतात किंवा पोहे वगैरे, त्याला ठिकाणी जो काही बावरचा बाहेरचा गावची आहे म्हणजे इमिडाक्लोप्रिड सत्तेचाळीस टक्के एफ एस नावाचा जो काही मालिकुल आहे तो तुम्ही तांदूळाला असेल किंवा तुमच्या घरामध्ये मुरमुरे असेल किंवा पोहे असेल त्याला लावायचा आहे आणि शेतामध्ये फेकून द्यायचे आहे. तुम्ही जर ते फेकून दिले तर त्या ठिकाणी जे काय वानू आहे ते वानू खाऊन त्या ठिकाणी ते वानू मरून जातात आणि त्या ठिकाणी तुमच्या पिकामध्ये त्या ठिकाणी वानूचा जो काही त्रास आहे किंवा गोंगलगायचा जो त्रास आहे तो खूप कमी प्रमाणात होतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी Bondre Agri Tech ला शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी Bondre Agri Tech सोबत जोडून राहा. धन्यवाद.